मित्र हो, अनंत चतुर्दशीचा आजचा दुसरा दिवस. अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपण एक व्हिडिओ केला होता, तो आपण सगळ्यांनी पाहिला असेल, पाहिला नसेल तर जरूर जाऊन पुन्हा पहा. आणि त्या व्हिडिओचा विषय होता राजाने लालबाग सोडलं. आणि या व्हिडिओवर आपण बऱ्याच जणांनी प्रतिक्रिया दिल्या, आपण बऱ्याच जणांनी मेसेज पाठवले, बऱ्याच जणांनी फोन करून प्रत्यक्षात आपलं मत मांडलं, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा आभारी आहे. हा विषय काहीसा अंगावर येणारा, काहींना आवडणारा, काहींना न आवडणारा, काहींना पटणारा, रुचणारा, न रुचणारा असाच तो विषय होता. कारण सगळ्यांच्या श्रद्धेशी आणि आस्थेशी जोडलेला तो विषय आहे, अर्थातच lalbaugcha raja. लालबागच्या राजाचं आज सकाळी गिरगाव चौपाटीवर विसर्जन झालेलं आहे. अजूनही पुण्यातल्या गणपतींचं आणि राज्यातल्या वेगवेगळ्या काही भागातल्या गणपतींचं विसर्जन सुरू आहे. गणपतीचं विसर्जन हा एक खूप मोठा सोहळा महाराष्ट्रात असतो आणि तो पार पडतो तोच मुळी पोलीस या समाजातल्या एका महत्त्वाच्या घटकामुळे. आणि मुंबई सारख्या शहरामध्ये की जे दाटीवाटीचं शहर आहे तिथे असे मोठे मेळावे किंवा अशा मोठ्या मिरवणुका या पोलिसांशिवाय आपण कोणीही करू शकत नाही. हा 10 दिवसांचा गणरायाचा उत्सव यशस्वीरित्या शांततेत आणि खूपच समाधानी पद्धतीने आणि आनंदाने पार पडला. याचं सगळ्यात मोठं श्रेय जातं ते मुंबई पोलिसांना, महाराष्ट्र पोलिसांना. आणि त्यामुळेच आपल्याला साहजिकच आपल्या तोंडून, आपल्या मनातून उद्गार बाहेर येतात, वेल डन पोलीस. आणि अशाच पद्धतीची कामगिरी मुंबई पोलिसांनी केली. मुंबई पोलिसांच्या कॉन्स्टेबल पासून, म्हणजे पोलीस कॉन्स्टेबल ते कमिशनर ऑफ पोलीस या सगळ्यांनीच काल स्वतःला या लालबागच्या राजाच्या, वेगवेगळ्या राजांच्या, महाराजांच्या आणि गणरायाच्या चरणी जणू काही आपली सेवा, आपलं तन मन सगळं समर्पित केलं होतं. आणि त्यामुळेच हा उत्सव अधिक शांततेने आणि आनंदाने पार पडला. लालबागच्या राजाचं विसर्जन तर झालेलं आहे, वेगवेगळ्या गणपतींचं विसर्जन होतोय, पोलिसांनी प्रचंड मेहनत घेतलेली आहे, सगळ्यांनीच त्यांना सहकार्य केलेलं आहे. हे जरी खरं असलं तरी कालचा जो माझा व्हिडिओ होता त्यालाच धरून आज मी आपल्याला पुढे काही गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आपल्याला काय लक्षात येतं, काय समजतं हे आपण बघा आणि तुम्हाला जे समजेल त्याच्या पलीकडचं जर काय असेल तर ते तुम्ही जरूर मला कळवा, त्यावर आपण आणखी पुढे जाऊन काम करणार आहोत. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, आज सकाळी lalbaugcha raja पहाटे 5:30 म्हणजे 5:30 ते 5:45 या दरम्यान ऑपेरा हाऊसला पोचला आणि त्या ठिकाणी तिथे प्रचंड गर्दी झालेली होती. लालबागच्या राजाला आता अवघ्या काही मिनिटांवर किंवा काही तासांवर लालबागच्या राजाच्या विसर्जनाची घडी समीप आलेली होती. गिरगाव चौपाटी समोर दिसत होती आणि अशातच एका सद्ग्रस्तांची एंट्री झाली. त्या सद्ग्रस्तांचं नाव आहे अनंत mukesh ambani. मित्र हो, खरोखर मी काल आपल्याला जो व्हिडिओ सांगितला होता, कालचा विषय मी मांडला होता, त्यावर आपण सगळ्यांनी आपापल्या प्रतिक्रिया दिल्या. चांगल्या वाईट दोन्ही पद्धतीच्या प्रतिक्रिया आल्या, पण त्यातही चिंताजनक प्रतिक्रियांचा प्रमाण हे जास्त होतं आणि ते एवढ्यासाठी जास्त होतं की lalbaugcha raja हा सगळ्यांचा आहे, हा गरिबांचा आहे, हा श्रीमंतांचा आहे, तो राजकारण्यांचा आहे, तो कार्यकर्त्यांचा आहे, तो बॉलिवूडवाल्यांचा आहे, तो बॅकस्टेजवाल्यांचा आहे, तो पत्रकारांचा आहे, तो पेपर विक्रेत्यांचा आहे, तो कष्टकऱ्यांचा आहे, तो ट्रेनला लटकून ऑफिसला पोचणाऱ्यांचा आहे, तो रस्त्यावर उभं राहत शिट्टी फुंकणाऱ्या पोलीस कॉन्स्टेबलचा आहे आणि तो क्रॉफर्ड मार्केटच्या दगडी भिंतीमध्ये बसणाऱ्या आयुक्तांचाही आहे. पण हाच lalbaugcha raja आता अँटालियामध्ये राहणाऱ्या मुकेशभाई अंबानींच्या सुपुत्राचा किंवा अंबानी कुटुंबाचा होणार का, हाच खरा कालच्या व्हिडिओचा चिंतेचा विषय होता. हा व्हिडिओ झाल्यानंतर ज्या प्रतिक्रिया येत असतानाच अवघ्या काही तासात पुन्हा त्याची पुढची बाजू आपल्या समोर येते आणि ती म्हणजे मित्र हो, आता मी आपल्याला एक या व्हिडिओच्या संदर्भातला आलेला एका गुजराती भाषिक माझ्या परिचित मित्राचा मी आपल्याला एक मेसेज वाचून दाखवतो आणि अगदी शब्दशः तो मेसेज मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. मैं लालबाग का विसर्जन देख रहा था, आपका अंबानी परिवार का आकलन एकदम परफेक्ट है. सुबह 5:30 से 5:45 को जब राजा ओपेरा हाउस पहुंचे तब कहीं से anant ambani की एंट्री होती है और वो रथ पर सवार हो जाता है. वो अकेला केवल बाप्पा भक्त नहीं है, वहां उपस्थित तमाम लोग जो बाप्पा को दिल से मानते हैं वो तमाम लोग समुंदर की तरह मुंबई की सड़कों पर उसकी एक झलक पाने के लिए बेताब थे. क्या मंडल उनमें से किसी एक को रथ पर सवार होने की इजाजत देगा? जवाब हर किसी को पता है. यहां पर नितिन मुकेश का गाया फिल्म काला बाजार का गाना सटीक बैठता है. ठन ठन की सुनो झंकार, ये दुनिया है काला बाजार की पैसा बोलता है. मित्र हो, मी आपल्याला म्हटलं की जशा प्रतिक्रिया येत होत्या त्यातली मला थोडीशी भावलेली किंवा मला थोडीशी अधिक जवळची वाटलेली ही प्रतिक्रिया आहे. ही शहा नावाच्या एका माझ्या परिचित गुजराती मित्राने पाठवलेली ही प्रतिक्रिया आहे, जे स्वतः प्रचंड मोठ्या प्रमाणात गणेश भक्त आहेत, आध्यात्मिक आहेत, आस्तिक आहेत. मित्र हो, प्रश्न इतकाच आहे की आज मुंबई हे असं शहर आहे की जगातील सगळ्यात जास्त लक्ष्मीपुत्र हे एका शहरात राहतात आणि मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे. यामध्ये फक्त एकटे अंबानीच नाही आहेत की जे श्रीमंत आहेत, श्रीमंत तर खूप जण आहेत. मग या अशा सगळ्यांना lalbaugcha raja आपला वाटत असेलच, त्या प्रत्येकाने जर राजावर हक्क सांगितला तर तो त्यांचा अधिकार आहे, पण राजाला त्यांच्या हाती सोपवणं हा अधिकार मंडळाला खरंच मिळालेला आहे का? आणि lalbaugcha raja किंवा लालबागच्या राजाचं मंडळ या सगळ्यांबद्दल आपल्याला प्रचंड आदर आहे, प्रचंड सन्मान आहे. पण हे सगळं होत असताना मला सांगा की 10 दिवस हा उत्सव होतोय, जवळपास 1.25 कोटी लोक या ठिकाणी किंवा 1.5 कोटी लोक या ठिकाणी येऊन जात आहेत. अगदी विदेशातून लोक विशेष विमानाने येत आहेत, वेगवेगळ्या माध्यमातून येत आहेत आणि त्या सगळ्यांची सुरक्षा बघणारा जो पोलीस कर्मचारी आहे, जो सुरक्षा कर्मचारी आहे, जो मुंबई महानगरपालिकेचा कर्मचारी आहे, त्या सगळ्यांचा हा lalbaugcha raja आहे. मग ही जी प्रतिक्रिया आहे ती प्रतिक्रिया डोळ्यात अंजन घालणारी आहे. मग असं का व्हावं की आज लालबागच्या राजाला चढावा करणारे हजारो किंवा लाखो लोक जे आहेत त्यातल्या कोणाला त्या ट्रकवर का चढता आलं नाही? मित्र हो, जर या मंडळामध्ये आरतीच्या वेळेला राज्याच्या मुख्यमंत्र्याच्या हातात आरती ओवाळण्यासाठी तामण दिलं जात नसेल आणि तिथे नियम सांगितला जात असेल, लाखो भक्तांना नियम सांगितला जात असेल, तर कार्यकारी सल्लागार म्हणून अगदी परवा काही तासांपूर्वी बनलेल्या अनंत mukesh ambani यांना विशेष रेड कार्पेट हे लालबागच्या राजाच्या परवानगीने घातलं जातंय की आणखी कशाने घातलं जातंय, हा प्रश्न आपल्याला पडल्याशिवाय राहणार नाही. मित्र हो, मी लालबागच्या राजाच्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा सगळ्या गोष्टींसाठी समर्थक नाहीये, पण ते जे काही करतायत, मग ती आध्यात्मिक पूजा असेल गणपती बाप्पाची किंवा आरोग्यासाठी त्यांनी केलेल्या गोष्टी असतील, त्यांनी चालवलेली IAS IPS ची लायब्ररी असेल, त्यांनी एखादं गाव वसवण्यासाठी किंवा एखादा भूकंप झाल्यानंतर केलेलं समाजकार्य असेल किंवा डोंगर खचल्यानंतर केलेलं त्यांनी केलेलं काम असेल, महापुरात त्यांनी केलेलं काम असेल, या सगळ्याला आपला सलाम आहे. पण हे सगळं म्हणजे एखाद्या साधूने किंवा एखाद्या महर्षीने, तो महर्षी आहे म्हणून जर अनुचित प्रकार केला तर त्या अनुचित प्रकाराला किंवा चुकीच्या प्रकाराला आपण चुकीचं म्हणायचं नाही का? कारण आपल्यापैकी अनेकांना माहिती असेल की जे स्वतःला बापू महर्षी म्हणवणारे चुकले की त्यांची जागा कुठे असते, समाजाने आणि कायद्याने त्यांना कुठे पाठवलेलं आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मग ज्या वेळेला हे असं घडतंय त्यावेळेला lalbaugcha raja सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ असेल किंवा त्याचे हितचिंतक असतील किंवा त्याला सल्ला देणारे जे सल्लागार असतील, या सगळ्यांना एकदा पुन्हा स्वतःच्या आत डोकावून विचार करण्याची वेळ आलेली आहे. एखाद्या गोष्टीची गुणवत्ता किंवा एखाद्या गोष्टीचं स्थान महात्म्य हे अलौकिक असतं. म्हणजे मग जर समजा एखादा खेळाडू जर शतक झळकावतो, 100 धावा करतो, पण त्या 100 धावा जर त्याने इंग्लंडच्या लॉर्ड्सवर केल्या आणि सतत 3 वेळा केल्या तर त्याला एक अनन्यसाधारण महत्त्व मिळतं. शिवाजी पार्क या शिवतीर्थावर अनेक नेते जाहीर सभा घेतात, पण जवळपास 40-50 वर्ष तिथे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे जर सलग लाखोंच्या सभा घेत असतील तर त्यांच्या वक्तृत्वाला आणि त्यांच्या महानेते पदाला आपण एका वेगळ्या अलौकिक कोंदणात जर टाकत असू तर तसंच अनेक लोक असं म्हणतात की आपल्या घरातला गणपती पावत नाही का, पण स्थान महात्म्य हे स्थान महात्म्य असतं. हे स्थान महात्म्य जर कोणी संपवत असेल किंवा कोणा धनिकांच्या आणि लक्ष्मीपुत्रांच्या हाती सोपवत असेल तर मला वाटतं लालबागच्या राजाने या सगळ्यांना सद्बुद्धी देण्याची गरज आहे. आणि त्याचबरोबर मुंबईचा पोलीस की जो पोलीस कॉन्स्टेबल ते पोलीस कमिशनर या सगळ्यांबरोबर लालबागच्या राजाने आपली शक्ती किंवा आपली युक्ती बुद्धी देण्याची गरज आहे. याचं कारण असं आहे, हा सोहळा अत्यंत जबरदस्त पद्धतीने शांततेत पार पडला, याचं खूप मोठं श्रेय मुंबई पोलिसांना जातं. आणि त्यातल्या अगदी पोलीस हवालदारापासून ते विवेक फणसळकर या मुंबईच्या पोलीस आयुक्तांपर्यंत, त्यांचे सहकारी असलेले विशेष पोलीस आयुक्त देवेन भारतींपर्यंतही जातं. आणि याचं कारण असं आहे की मुंबई पोलिसांनी जवळपास आपले 25,000 पोलीस कर्मचारी रस्त्यावर उतरवलेले होते. त्यामध्ये स्वतः मुंबईचे पोलीस आयुक्त अगदी मध्यरात्री ते अगदी पहाटे lalbaugcha raja तिथे पोहोचेपर्यंत डोळ्यात तेल घालून ड्रोन, CCTV यासहित आपले जे काही सहकारी आहेत, मग त्यामध्ये जवळपास 56 DCP असतील किंवा 9 अतिरिक्त पोलीस आयुक्त असतील, त्याचप्रमाणे 10,000 SRPFचे जवान असतील, 25,000 मुंबई पोलिसांचे जवान, त्यामध्ये महिलांचाही समावेश आहे. अशा सगळ्या आपल्या एकूणच ताफ्यासहित आपल्या एक संपूर्ण क्षमतेसहित तिथे उतरलेले होते. आणि त्यामुळेच छोट्यातल्या छोट्या गोष्टी टिपण्याचं काम मुंबई पोलीस करत होता. जितकी आपण लालबागच्या राजाची श्रद्धा किंवा गणपती बाप्पाची पूजा करतो, मला वाटतं लालबागच्या राजाचं जे रूप आहे किंवा मुंबईतल्या गणपतीचं, पुण्यातल्या गणपतीचं रूप आहे, ते त्या खाकी वर्दीतल्या माणसामध्ये सुद्धा आपण बघायला शिकलं पाहिजे. आणि त्या गणपती बाप्पाने त्या खाकी वर्दीला इतकं सक्षम बनवलं पाहिजे. मग एखादा बदलापूरमधला प्रकार असेल, एखादा उरणमधला प्रकार असेल किंवा मुंबईच्या शिवाजीनगर मानखुर्दमधली झुंडशाही असेल, ती संपवण्यासाठी आमच्या पोलीस बांधवाला लालबागच्या राजाने आणि गणपती बाप्पाने प्रचंड शक्ती, युक्ती, बुद्धी हे सगळंच द्यावं, एवढंच आपण त्याच्याकडे साकडं घालू शकतो. कारण आता lalbaugcha raja लालबाग सोडणार नाही यासाठी तुम्हाला मला सगळ्यांनाच येणाऱ्या पुढच्या वर्षभरात त्याची मनोभावे उपासना करावी लागणार आहे आणि कदाचित ती उपासना जर फळाला आली तर बहुधा पुढच्या वर्षी आणि त्यानंतर वर्षानुवर्षे lalbaugcha raja लालबागमध्येच तुमच्या आमच्या पद्धतीत विराजमान झालेला आपल्याला बघायला मिळू शकतो. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, anant ambani यांचं ऑपेरा हाऊसच्या परिसरामध्ये थेट लालबागच्या राजाच्या रथावर चढणं हे योग्य आहे का? जर anant ambani चढू शकतात तर एखादा अनंत कामत, अनंत बागायतदार किंवा एखादा सामान्य अनंत नावाचा मुंबईतला कोणताही माणूस का चढू शकला नाही? लक्ष्मी किंवा पैसे याच गोष्टी राजालाही अभिप्रेत आहेत, मंडळाला त्या कदाचित असतीलही, ते खरं तर असण्याची गरज नाही. मंडळ प्रचंड श्रीमंत आहे, आजूबाजूच्या मंडळांना आधार देण्या इतपत लालबागच्या राजाने यांना सगळं भरभरून दिलेलं आहे. यांनी पुन्हा एकदा डोळ्यात अंजन घालून आणि स्वतःच्या आत डोकावून बघण्याची गरज आहे. मला वाटतं राजा ही सद्बुद्धी देईल आणि त्या सद्बुद्धीने मंडळ, त्याचे सगळे पदाधिकारी आणि त्यांचे सल्लागार काम करतील. इतकंच आत्ता आपण राजाच्या चरणी साकडं घालू शकतो. आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो, आणि आपण व्यक्त झालेल्या मतांवर आपण पुढचा व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.